नमस्कार भक्तांनो, श्री स्वामी समर्थ. भक्तांनो, आपल्या घरात कधी ना कधी एखादा प्राणी किंवा पक्षी येतो. कधी चुकून येतो तर कधी वारंवार दिसतो, कधी विशिष्ट ठिकाणी थांबतो. पण तुम्हाला माहीत आहे का की हे सगळं काही योगायोग नसतं. आपल्या घरात प्राणी पक्ष्यांचं येणं हे विश्वाने दिलेला एक संकेत असतो. चला तर मग आज आपण जाणून घेऊयात की घरात प्राणी पक्षी का येतात आणि त्यामागचं आध्यात्मिक आणि शास्त्रीय कारण काय असतात ते. चला तर मग आता आपण सुरुवात करूयात. देव आपल्या भाषेत बोलत नाहीत, ते संकेताने बोलतात आणि हे संकेत निसर्गाच्या रूपाने म्हणजेच प्राणी पक्ष्यांच्या रूपाने आपल्यापर्यंत पोहोचवतात. आपलं घर हे केवळ विटा आणि सिमेंटांचं बांधकाम नाही, तर एक ऊर्जा क्षेत्र आहे, जिथं प्रत्येक कंप, प्रत्येक भावना आणि प्रत्येक विचारांचा प्रभाव पडलेला असतो. आता आपण जाणून घेऊयात की पक्षी घरात येणं म्हणजे काय संकेत असतो. तर अनेकदा आपण पाहतो एखादा कबूतर, एखादी चिमणी किंवा कावळा घरात येतो. कधी खिडकीवर बसतो तर कधी आतपर्यंत सुद्धा येतो. चिमणी घरात येणे, चिमणी ही सौभाग्याची दूत मानली जाते आणि चिमणी घरात येणे म्हणजे त्या घरात शांती आणि संपत्ता संपत्ती येणार असा संकेत असतो. प्राचीन काळी म्हटलंय, चिमणी जिथं वसते तिथं लक्ष्मी वसते. आणि कबूतर घरात येणे म्हणजेच कबूतर हे प्रेम आणि शांततेचं प्रतीक आहे. जर कबूतर वारंवार तुमच्या घरात येत असेल तर ते सकाळ सांगत असतं की सकारात्मक ऊर्जा तुमच्या घरात वाढत आहे. कधी कधी ते आपल्या पूर्वजांचा संदेशसुद्धा घेऊन येतात असंही मानलं जाते. आणि कावळा कावळा घरात येणं किंवा कावकाव करणं हे हिंदू शास्त्रानुसार कावळा हा पितरांचा दूत असतो. जर तो घराभोवती फिरत असेल किंवा वारंवार आवाज करत असेल तर पितर काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत असतात. विशेषतः पितृपक्षात हा संकेत अधिक महत्त्वाचा असतो. आता जाणून घेऊयात आपण की प्राणी घरात येणं म्हणजे काय अर्थ असतो त्याचा. आता प्राण्यांबद्दल थोडं बोलूयात, कारण हे देखील निसर्गाचंच दूत अस आहेत.
मांजर घरात येणे म्हणजे काळ्या मांजरीणीबद्दल चुकीच्या समजुती आहेत, पण मांजर येते तेव्हा ती नकारात्मक ऊर्जा शोषून घेते. जर एखाद्या घरात वारंवार मांजर येत असेल तर समजून घ्या की ते घरातील नकारात्मकता कमी करण्याचं कार्य करत आहे. आणि कुत्रा, जर कुत्रा घराभोवती फिरत असेल, कुत्रा हा देवदूत मानला जातो आणि विशेषतः भैरव आणि दत्तगुरूंचं वाहन म्हणून आपण त्याला ओळखतो. कधी कधी कुत्रा घराच्या दारात बसतो तर ते संरक्षणाचे चिन्ह असते, म्हणजे एखादं संकट दूर करण्यासाठी तो आलेला असतो. आणि साप, जर घराजवळ साप दिसणे म्हणजे बहुतेक लोक घाबरतात, पण प्रत्येक वेळी तो अपशकुनच नसतो. जर साप देवाजवळ किंवा तुळशीजवळ दिसला तर तो नागदेवतेचा संकेत असतो आणि कधीकधी घरात सकारात्मक ऊर्जेचा परिणाम म्हणून सुद्धा नागदेव देवतेचे दर्शन झालेले असते. आता या गोष्टीमागे काहीतरी शास्त्रीय कारण असतं, ते शास्त्रीय कारणसुद्धा आपण जाणून घेऊयात. हे सगळं फक्त श्रद्धेचं नाही, त्यामागे शा शास्त्र आणि विज्ञान दोन्ही आहेत. प्राणी पक्षी हे आपल्या वातावरणातील सूक्ष्म बदल सर्वात आधी ओळखतात. घरात सकारात्मक ऊर्जा असेल तर ते सहज येतात, नकारात्मक ऊर्जा वाढली की ते हेच प्राणी दूर राहतात. म्हणजेच प्राणी पक्ष्यांचं वर्तन हे आपल्या घरातील ऊर्जेचं आरशासारखं प्रतिबिंब असतं. त्याचे काही विशेषसुद्धा संकेत असले असतात, जसे की एखादा पक्षी घरात अडकून बसला असेल आणि स्वतःहून बाहेर गेला तर ते वाईट काळ संपण्याचं लक्षण असतं. आणि वारंवार फुलपाखरं घराभोवती फिरताना दिसली तर नवीन सुरुवातीचा काळ सुरू होणार आहे असं सुद्धा मानलं जातं. पांढरं कबूतर किंवा पांढरा पक्षी दिसला तर ते देवदूताचा आशीर्वाद मानला जातो. हे सर्व होताना काय कारण असतं आणि काय करावं? हे जेव्हा प्राणी पक्षी येतात घरात तेव्हा काय करायला पाहिजे? तर त्यांना त्रास देऊ नका, शांतपणे राहा, कारण तो क्षण आध्यात्मिक असतो. थोडं अन्न, थोडं पाणी द्या, त्याने पुण्य वाढतं. आणि मनात एकच विचार ठेवा, हे देवा, जो संकेत तू दिलास तो मला योग्य मार्ग दाखवतोय.
तर भक्तांनो, घरात येणारे प्राणी पक्षी हे केवळ योगायोग नसतात, ते देवाच्या शक्तीचे माध्यम असतात. त्यांच्याकडून मिळणारे संकेत समजून घेतले तर जीवनात शांतता, संपन्नता आणि आत्मिक स्थैर्यसुद्धा येतं. शेवटी एक वाक्य लक्षात ठेवा, जेव्हा निसर्ग बोलतो तेव्हा बुद्धिमान लोक ऐकतात. निसर्गाच्या प्रत्येक हालचालीत देव दडलेला असतो. चला तर मग भक्तांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि पुढच्या व्हिडिओत भेटूया. अशाच पुढच्या व्हिडिओत आणखी एका रहस्यमय आणि प्रेरणादायी विषयावर. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.